आजचा दिवस फक्त एक साधा दिवस नाही, तो तुमच्या आयुष्याचा पाया आहे. आज तुम्ही जे करता तेच उद्याचं भविष्य ठरवतं. नमस्कार, सखी-संवाद विथ मिनाक्षी या आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत आळस या विषयावरती. आजचा आळस उद्याचा पश्चाताप बनतो. आपण रोज म्हणतो, उद्या करू, नंतर पाहू, आज मूड नाही, पण वेळ थांबत नाही आणि स्वप्न हळूहळू मागे पडतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल आळस का येतो याचं मानसशास्त्र, आळस तोडण्यासाठी सोपी पण प्रभावी तंत्रे, शिस्त कशी सवय बनवायची, आज कृती केली तर भविष्य कसं बदलतं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही काम पुढे ढकलणार नाही, तर आजच सुरुवात कराल. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आळस का येतो याचं मानसशास्त्र जाणून घेऊया. आळस हा आळशीपणा नसतो, ती मेंदूची एक संरक्षण यंत्रणा असते. मेंदूला तात्काळ आनंद हवा असतो आणि कष्ट टाळायचे असतात. तेव्हा काम कठीण, अनिश्चितता किंवा कंटाळवाणं वाटतं. मेंदू नंतर करू असा सिग्नल देतो. हा सिग्नल ओळखणं म्हणजे आळसावर मात करण्याची पहिली पायरी होय. आळसावर मात करण्यासाठी काही तंत्र शिकूया. त्यामधलं पहिलं तंत्र आहे पाच सेकंद नियम. जेव्हा एखादं काम करायचं आहे असं वाटतं, तेव्हा मन लगेच टाळाटाळ करतं. त्या क्षणी पाच, चार, तीन, दोन, एक आणि स्टार्ट. विचार करण्याआधी कृती करा. हे तंत्र मेंदूला ॲक्शन मोडमध्ये टाकतं. कारण सकाळी व्यायाम करायचा आहे, बिछाण्यात पडून विचार करू नका. पाच पासून उलट मोजा आणि सरळ उठून बसा. ही टेक्निक खूपच प्रभावी आहे. यामध्ये विदिन सेकंद तुम्ही ॲक्शन मोडमध्ये येता आणि तुम्हाला जे आहे ते प्रत्यक्षात त्याला स्टार्ट करायला सुरू करता. मग तो व्यायाम करणं असू दे किंवा आणखी काही करणं असू दे, त्यासाठी सतत ओव्हर थिंकिंग करण्याची गरज नाही वाटणार तुम्हाला. यामधील दुसरी टेक्निक आहे दहा मिनिट नियम. मोठं काम पाहून आळस येतो. मग स्वतःला सांगा, मी फक्त दहा मिनिटं काम करणार आहे, फक्त दहा मिनिटं अभ्यास करणार, फक्त दहा मिनिटं वाचन करेन, फक्त दहा मिनिटं व्यायाम करेन. बहुतेक वेळा सुरुवात झाली की काम आपोआप पुढे चालू राहतं. तिसरी टेक्निक आहे टास्क छोट्या भागात तोडा. म्हणजेच आळस येण्याचं मोठं कारण काय? काम खूप मोठं वाटणं. उदाहरण, संपूर्ण अभ्यास करायचा आहे यापेक्षा एक पान वाचायचं आहे असं स्वतःला समजवा. दोन प्रश्न सोडवायचे आहेत, एक टॉपिक पूर्ण करायचा आहे, असं छोटे छोटे टार्गेट ठेवा, ज्यामुळे तुम्ही मोठे अचिव्हमेंट्स करू शकाल. चौथी टेक्निक आहे तीन महत्वाची कामं.
रोज तीन टप्प्यांमध्ये त्या कामाची विभागणी करा. मोठी टू do list करायची आवश्यकता नाही, फक्त तीन. पहिलं, आजचं सर्वात महत्त्वाचं काय काम आहे त्याला प्रेफरन्स द्या. दुसरं महत्त्वाचं आहे त्या कामासाठी तो प्रेफरन्स द्या. तिसरी आवश्यक गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती करा. या तीन भागांमधून यशस्वीपणे तुम्ही त्या दिवसाचं नियोजन करू शकता. पाचवी टेक्निक आहे रिवॉर्ड सिस्टम. मनाला बक्षीस द्या. काम पूर्ण झालं की आवडता चहा घ्या. दहा मिनिटं रिलॅक्स होऊन म्युझिक ऐकू शकता. एखादी आवडती गोष्ट जी तुम्हाला खूपच आवडते ती करू शकता. यामुळे मेंदूला काम करण्याची सवय लागते. सवयींची ताकद काय? तर यश एका दिवसात मिळत नाही, ते मिळतं छोट्या छोट्या प्रयत्नातून. दररोज एक टक्के सुधारणा एका वर्षात तीनशे पासष्ट टक्के बदल घडवते. स्वतःला हा प्रश्न विचारा, आजचा दिवस मी माझ्या स्वप्नांच्या जवळ गेलो की अजून लांब आहे? आज मी आळस निवडला की प्रगती? डोळे बंद करा, कल्पना करा पाच वर्षानंतरचं तुम्ही. जर आज रोज आळस केला तर तो भविष्यातला तुम्ही काय म्हणेल? पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा वेळ निघून गेलेली असते. विद्यार्थ्याला परीक्षेच्या आदल्या रात्री पश्चाताप होतो. स्वप्न पाहणाऱ्या माणसाला वय वाढलं की पश्चाताप होतो. आरोग्याची काळजी न घेणाऱ्याला आजारी पडल्यावर पश्चाताप होतो. कारण एकच, योग्य वेळी योग्य गोष्ट न करणं. यासाठी योग्य शिस्त असणं गरजेचं आहे. शिस्त म्हणजे स्वतःवर जबाबदारी नाही, तर रोजची सोप्या निर्णयांची मालिका आहे. एकाच वेळी सगळं बदलायचं नसतं, तर रोज एक गोष्ट पक्की करायची असते. तीच कृती रोज केली की शिस्त सवय बनते आणि सवय आयुष्य बदलते. आज कृती केली तर भविष्य कसं बदलतं? भविष्य अचानक बदलत नाही, ते रोजच्या छोट्या कृतींनी घडतं. आज घेतलेला एक निर्णय, आज टाळलेला एक आळस उद्याचा आत्मविश्वास बनतो. आजची शिस्त उद्याचं यश ठरवते आणि आजची टाळाटाळ उद्याचा पश्चाताप. आजची एक कृती उद्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. म्हणूनच आजपासून ठरवा, आळसाला नाही म्हणायचं, बहाण्यांना नाही म्हणायचं. कारण आजची शिस्त उद्याचं यश, आजचा प्रयत्न उद्याचं समाधान. आज मेहनत घ्या, जेणेकरून उद्या अभिमान वाटेल. कारण सत्य एकच आहे, आज आळस उद्याचा फक्त पश्चाताप. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडंसं जरी स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा. असा एक माणूस ज्याला आज प्रेरणा हवी आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि अशाच मनाला भिडणाऱ्या संवादांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.